नमस्कार, आज आपण फक्त 3 बटाट्यापासून 90 ते 100 पापड बनवलेले आहेत आणि हे पापड बनवताना आपण यामध्ये एक सिक्रेट पदार्थ वापरलेला आहे, त्यामुळे हे पापड छान असे फुलले जातात, खुसखुशीत देखील होतात. आणि हे पापड आपण न लाटता न उन्हात वाळवता अगदी सोप्या पद्धतीने बनवलेले आहेत. तुम्ही जरी नवशिके असाल तरी पण सहजरित्या तुम्ही हे पापड घरच्या घरी बनवू शकताल. चला तर मग उशीर न करता ह्या छानशा रेसिपीला सुरुवात करूया. तर हे batata papad बनवण्यासाठी आपण 3 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहेत आणि वजनी पाहिले तर 200 ते 250 ग्रॅम. आता हे बटाटे मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि बटाटे धुवून घेतल्यानंतर आता आपण याची साल काढून घेऊया. तर बटाट्याची साल काढताना पूर्णपणे साल काढून घ्यायची आहे. बटाट्याला कुठे पण साल राहता कामा नये, नाहीतर मग हे पापड काळे पडण्याची शक्यता असते. तर आपण तिन्ही पण बटाट्याची साल चांगली काढून घेऊया. तर बटाट्याची साल काढून झालेली आहे. आता आपण हे बटाटे कट करून घेऊया. हे बटाटा आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत, त्यामुळे थोडंसं मोठ्या साईजचा हा बटाटा कट करून घेतला तरी काहीच हरकत नाही. सर्व बटाटा कट करून झाल्यानंतर आता आपण याला एका बाउलमध्ये काढून घेऊया. आणि आता या बटाट्यामध्ये पाणी टाकून घ्यायचं आहे आणि हा बटाटा 3 पाण्याने व्यवस्थित असा धुवून घ्यायचा आहे. बटाट्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये स्टार्च असते, त्यामुळे आपल्याला हे बटाटा 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. धुवून घेतलेला बटाटा आपण साईडला ठेवूया. तोपर्यंत एका मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आणि ही मिरची आता मिक्सरला आपल्याला अगदी बारीक करून घ्यायची आहे. मिरची टाकणं ऑप्शनल आहे. तुम्हाला जर हे पापड तिखट खायला आवडत असतील तरच मिरची टाका, नाहीतर तुम्ही हे नुसते मिठातले देखील बनवून खाऊ शकतात. आता मिरची बारीक करून घेतलेली आहे, ती पण आपण एकदा चाळणीमधून गाळून घेऊया. म्हणजे मिरचीचे जे काही जाडसर कण असतील ते आपल्याला बाजूला काढून घ्यायचे आहेत. तर मिरचीची पेस्ट बनवून तयार झालेली आहे. बटाटा 3 पाण्याने स्वच्छ धुवून आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊया. यामध्ये आपण हिरवी मिरचीची पेस्ट तयार केली होती, ती पण यामध्ये आपण टाकून घेतलेली आहे. हा बटाटा आता मिक्सरला अगदी बारीक करून घ्यायचा. तर बटाटा चांगला बारीक करून घेतलेला आहे. आता एक मोठ्या आकाराची जाड तळाची कढाई घ्यायची आहे, त्यावरती एक चाळणी ठेवून घ्यायची. आपण जो बटाटा बारीक केलेला आहे तो आपल्याला कपाने मोजून घ्यायचा. जर कप नसेल तर वाटीने देखील मोजून घेऊ शकतात. ही तयार केलेली बटाट्याची पेस्ट एकदा गाळणीने गाळून घ्यायची आहे, कारण यामध्ये बटाट्याचे जाडसर कण शिल्लक राहतात. हे जर असेच वापरले तर ते पापडमध्ये दिसून येतात, त्यामुळे हे गाळून घ्यायचं आहे. कपाने मोजून बरोबर 2 कप ही पेस्ट भरलेली आहे आणि ही बटाट्याची पेस्ट आपण गाळणीने चांगली गाळून घेतलेली आहे. जे काही बटाट्याचे जाडसर कण आहे ते चाळणीमध्ये वरती राहिलेले आहेत. आता आपण यामध्ये पाणी टाकून घेणार आहोत. 2 कप बटाट्याच्या पेस्टसाठी या ठिकाणी 4 कप पाणी वापरलेलं आहे आणि हे मेजरमेंट अगदी परफेक्ट आहे. 2 कपासाठी 4 कप पाणी वापरायचं आहे आणि मी ते पण चाळणीमधून टाकून घेतलेलं आहे, कारण जी काही बटाट्याची पेस्ट चाळणीला चिटकलेली आहे ती व्यवस्थित धुवून निघेल, त्यामुळे पाणी चाळणीमधून टाकून घेतलेलं आहे. 4 कप पाणी टाकल्यानंतर सर्व चांगलं एकदा मिक्स करून घ्यायचं. आता गॅस चालू करून घ्यायचा. त्यावरती ही कढाई ठेवून घ्यायची आणि गॅसची फ्लेम मीडियम टू लो हीटवरती करून घ्यायची. आणि आता आपण याला सारखं हलवत 15 ते 20 मिनिटांसाठी शिजून घेणार आहोत. लक्षात ठेवा, आपल्याला हे व्यवस्थित शिजून घ्यायचं आहे. जर हे मिश्रण कच्चं राहिलं तर पापड फाटण्याची शक्यता असते, त्यामुळे आपल्याला हे व्यवस्थित असं सारखं हलवतच शिजून घ्यायचं आहे. एक 5 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता पेस्टला दुधासारखा पांढरा कलर आलेला आहे आणि हे मिश्रण हलकंसं घट्ट झालेलं आहे. अजून आपण याला 10 मिनिटांसाठी शिजून घेऊया. तर अजून 10 ते 15 मिनिटं मी हे मिश्रण चांगलं शिजून घेतलेलं आहे आणि तुम्ही याचा कलर पाहू शकता, पूर्णपणे याचा कलर चेंज झालेला आहे. अगदी आरशासारखा किंवा काचेसारखा ट्रान्सपरंट झालेला आहे. आणि शिजल्यानंतर याची क्वांटिटी जवळपास अर्धी झालेली आहे. आणि हे मिश्रण अगदी परफेक्ट शिजलं की नाही हे चेक करण्याची सोपी पद्धत सांगत आहे. तर पळीवरती थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि पळी उलटी करायची, मधून एक रेष मारायची. जर ही रेष पटकन कनेक्ट झाली नाही तर समजायचं हे मिश्रण अगदी परफेक्ट शिजलेलं आहे. आता यामध्ये लगेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं. आता आपण यामध्ये आपला सिक्रेट पदार्थ टाकून घेऊया, तर तो म्हणजे चिमूटभर पापड खार. हा पापड खार तुम्हाला दुकानामध्ये अगदी इझिली मिळून जातो. चिमूटभर पापड खार यामध्ये टाकल्यामुळे पापड छान असे फुलले जातात, शिवाय ते खुसखुशीत देखील होतात. जर तुमच्याकडे पापड खार नसेल तर थोडासा बेकिंग पावडर किंवा बेकिंग सोडा तुम्ही यामध्ये टाकून घेऊ शकतात. तर पापड खार आणि मीठ टाकल्यानंतर सर्व चांगलं मिक्स करून याला 2 मिनिटं शिजून घ्यायचं आणि लगेच गॅस बंद करून घ्यायचा. तर हे मिश्रण आता थोडंसं 5 मिनिटांसाठी गार करून घ्यायचं आहे, कारण आपण हे पापड आता प्लॅस्टिकवरती घालून घेणार आहोत. तर आता आपण पापड बनवायला सुरुवात करूया. पळीने हे थोडंसं बॅटर प्लॅस्टिकवरती टाकून घ्यायचं आणि पळीनेच याला थोडंसं पसरून घ्यायचं. जर तुम्हाला हे पापड अगदी एकसारखे बनवायचे असतील तर काचेच्या बांगड्या ठेवून घ्यायच्या आणि त्यामध्ये मिश्रण टाकून घ्यायचं, त्याने तुमचे पापड अगदी एकसारखे बनून तयार होतील. तर सर्व पापड या ठिकाणी आपण बनवून घेतलेले आहेत आणि फक्त 3 बटाट्यापासून जवळपास 100 पापड बनून तयार झालेले आहेत. हे पापड आता फॅन खाली एक 9 ते 10 तासासाठी चांगले सुकून घ्यायचे आहेत. पापड खूप पातळ असतात, त्यामुळे हे फॅन खाली सुकले जातात. जर तुमच्याकडे ऊन येत असेल तर उन्हामध्ये 2 ते 3 तासासाठी हे पापड तुम्ही सुकून घेऊ शकतात.
तर आता या ठिकाणी 9 ते 10 तास झालेले आहेत आणि हे पापड मी फॅन खाली चांगले वाळून घेतलेले आहेत. आता आपण पापड काढून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकतात पापड अगदी इझिली निघत आहेत. आपण प्लॅस्टिकला तेल न लावता हे पापड बनवलेले आहेत तरी सुद्धा ते अगदी इझिली निघत आहेत. पापड कुठेच तुटलेला नाही किंवा फाटलेला पण नाही. अगदी छान असा पारदर्शी हा पापड बनवून तयार झालेला आहे. हे पापड बनवायला अगदी सोपे आहेत. तुम्ही जरी नवशिके असाल तरी पण तुम्ही हे पापड बनवू शकतात. चला आता आपण हा पापड तळून पाहूया. पापड तळण्यासाठी तेल मीडियम हीटवरती नॉर्मल गरम करून घ्यायचं आहे. अगदीच कडकडीत गरम तेल करून घ्यायचं नाही, नाहीतर हा पापड तेलामध्ये जळाला जाईल. तर आपण 4 ते 5 पापड याच पद्धतीने तळून पाहूया. आणि पापड तळताना देखील गॅसची फ्लेम मीडियम टू लो हीटवरती ठेवायची आहे. तर आपण एक 5 ते 6 पापड चांगले तळून घेतलेले आहे. पापड छान असे फुललेले आहेत, खुसखुशीत झालेले आहेत. हे पापड तुम्ही 1 वर्षासाठी हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतात. आणि हा पापड आपण फक्त बटाट्यापासून बनवलेला आहे, त्यामुळे तुम्ही याला उपवासाला देखील खाऊ शकतात. तर या पद्धतीचे हे नवीन बटाटा पापड नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया मग अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय.